सागर इंडस्ट्रीजकडून दयाने परिसरात विषारी पाण्याचा सडा, शेतकरी व नागरिक संतप्त. चांदवड तालुक्यातील दयाने गावात सागर इंडस्ट्रीज कंपनीकडून केमिकलयुक्त विषारी पाणी थेट शेतामध्ये सोडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पाण्याचा प्रवाह नाल्याद्वारे सरळ गोंदा ओहळातून नेत्रावती नदीमार्गे जांभूळटेक धरणापर्यंत पोहोचत असून या नदीचे पाणी पूर्णपणे काळपट झाले आहे. या विषारी पाण्यामुळे परिसरातील विहिरी आणि बोरवेलचे पाणी दूषित झाले असून नागरिकांना त्वचेला खाज, घसा दुखणे, अंग दुखणे यासारख्या त्रासदायक समस्या जाणवू लागल्या आहेत. काही शेतकऱ्यांनी जनावरांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम झाल्याचे निदर्शनास आणले आहेत. दिनांक 27 जून रोजी सकाळी काही शेतकऱ्यांनी सागर इंडस्ट्रीज कंपनीकडे तक्रारी निवेदन दिले. मात्र कंपनीकडून सोमवारी पाहतो असे म्हणत दुर्लक्ष केले. यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आम्हाला कोण न्याय देणार असा सवाल उपस्थित केला आहे. दयाने गावच्या ग्रामपंचायत सदस्य रेणुका चौधरी यांनी या गंभीर प्रकरणाची माहिती नाशिक जिल्हा अध्यक्ष, युवा क्रांती ग्राहक व पत्रकार संरक्षण संघटनेचे श्री भागवत झालटे यांना दिली. त्यानंतर झालटे यांनी तहसीलदार मंदार कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधला. तहसीलदारांनी तातडीचे तलाठ्यांना पाहणीचे आदेश दिले. मात्र अद्याप प्रभावी कारवाई झाली नसल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. स्थानिक शेतकरी, ग्रामपंचायत सदस्य रेणुका चौधरी, सावळेराम चौधरी, शंकर बडे, ओमकार बडे, बाबाजी वासुदेव, उल्हास जाधव, शोभा बडे, जिजाबाई वासुदेव आदींनी प्रशासनाकडे सागर इंडस्ट्रीजवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जर प्रशासनाने तातडीने पावले उचलले नाहीत तर शेतकरी तीव्र आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
हे पहा, सागर कंपनीचं अतिशय दूषित पाणी आहे. दयाने जामुटके शिवारामध्ये पसरलेलं पाणी आहे.